अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
पेठ वडगाव येथे श्री हलिसिद्धनाथ महाराज व संत बाळूमामांचा भंडारा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भाकणूककार श्री कृष्णात डोने महाराज यांचे शिष्य श्री मयूर सनगर महाराज यांच्या वतीने पेठ वडगाव शहरात भंडारा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सोहळ्याची सुरुवात सनगर गल्ली येथून पारंपरिक ढोलाच्या गजरात भंडाऱ्याची मुक्त उधळण करत पेठ वडगाव शहरातील नगरपालिका चौक, बिरदेव चौक, हनुमान रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पद्मा रोड मार्गे नगर प्रदक्षिणा करत नगरपालिका चौकातून मयूर सनगर महाराज यांच्या घरी सांगता झाली. यावेळी बैलगाडीत मामांची प्रतिमा तर रथामध्ये श्री हलसिद्धनाथांची व मामांच्या मूर्तीची तर मिरवणुकीमध्ये धनगरी ढोलांच्या वाद्यात हलगीच्या ठेक्यामध्ये व अश्वाबरोबर रस्त्याच्या दुतर्फा रांगोळी काढण्यात आली होती. यावेळी हेडाम खेळून सायंकाळी डोने महाराज यांची भाकणूक झाली. या भाकणुकीत ऋतुमानांचं कालमान बदलत राहील, उन्हाळ्याचा पावसाळा व पावसाळ्याचा उन्हाळा होईल, 12 महिने पाऊस पडेल, रेल्वे व विमान यांचा मोठा अपघात होईल, डोळ्याने बघशीला कानाने ऐकशीला, निपाणी भागामध्ये अतिरेकी येथील मोठा घोटाळा करतील, सोन्या चांदीचे भाव गगनाला भिडतील, जग दुनियामध्ये मोठं एक नवाला घडेल, मेंढीच्या पोटाला मुलगा जन्माला येईल, Kolhapur च्या देवीला मोठं संकट पडलंय, रात्री 12च्या वेळेला तिच्या नेत्रातून पाणी का पडतं या, भगवा झेंडा राज्य करेल, करीन करीन पांढरीची राखणी करीन, जो सेवा करेल त्याची मी राखण करेन, संपूर्ण बालभक्तास वृद्धास माझा आशीर्वाद राहील. या प्रकारची भाकणूक यावेळी झाली. यानंतर महाआरती करण्यात आली व महाप्रसादास सुरुवात झाली. या महाप्रसादाचा पेठ वडगाव व पंचक्रोशीतील हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. यावेळी सेवेकरी श्री संताजी पाटील बापू, श्री ओमकार पाटील, श्री किरण पाटील यांसह सर्व मानकरी सेवेकरी व भक्तगण उपस्थित होते. महामेडिया 24 साठी पेठ वडगावहून किशोर जासूद.
हलसिद्धनाथांच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने जय बाळूमामा. आज खऱ्या अर्थानं आमचे निस्सीम भक्त हलसिद्धनाथ बाळूमामांचे निष्ठावंत भक्त आणि आमचे एकनिष्ठ शिष्य असणारे मयूर सनगर महाराज यांच्या दरबारात खऱ्या अर्थानं प्रतिवर्षीप्रमाणे श्री हलसिद्धनाथ देवाचा आणि बाळूमामांचा भंडारा उत्सव साजरा करत असताना, हा भंडारा उत्सव साजरा करत असताना पेठ वडगाव नगरीमध्ये नाथांच्या आणि मामांच्या भव्य अशा रथातून ढोलाच्या गजरात, भंडाऱ्याच्या उधळीत आणि नामघोषात स्त्रींची नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यानंतर खऱ्या अर्थानं मयूर सनगर महाराज यांच्या दरबारामध्ये आल्यानंतर श्रींची विधिवत प्राण प्रतिष्ठापना करून वालगाच्या रहिवासामध्ये वाद्यामध्ये आरतीचा गजर आणि ओव्यांचा गजर करण्यात आला. त्यानंतर श्रींची भाकणूक करण्यात आली आणि खऱ्या अर्थानं एक उद्देश ठेवून भक्तीचा झरा अमृताचा झरा या भावनेतून मयूर सनगर महाराज यांनी मोठ्या प्रमाणात भक्तिभावानं आपल्या शक्तीनं भक्तीनं गेले 5-6 वर्ष झालं या भंडारा सोहळ्याच्या माध्यमातून अन्नदानाचा फार मोठा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात येतो. हा भंडारा सोहळा करण्याचा हेतू एकच की या ठिकाणी नाथांच्या आणि मामांच्या पदस्पर्शानं ही पेठ वडगाव नगरी पुण्यवंत आणि भाग्यवंत व्हावी. जे अडलेले नडलेले आहेत, ज्यांना अप्पाचवाडीला आदमापूरला जाता येत नाही, अशा भक्तांसाठी वर्षातून एकदा त्यांच्या भक्तीनं आणि श्रद्धेनं अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी नाथांचा आणि मामांचा भंडारा उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं ढोलाचा गजर असू दे, भंडाऱ्याची उधळण असू देत, ओव्यांचा कार्यक्रम असू देत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी केला जातो. खरंच खऱ्या अर्थानं मी नाथांच्या चरणी, विठ्ठल बिरदेवाच्या चरणी आणि बाळूमामांच्या चरणी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की असाच हा कार्यक्रम असाच या पद्धतीनं प्रत्येक वर्षाला मोठ्या भक्तिभावानं मयूर सनगर महाराज यांच्या आधिपत्याखालील नक्कीच केला जाईल आणि त्यांना निश्चितच नाथांचा आणि मामांचा विठ्ठल बिरदेवाचा आशीर्वाद कायम त्यांच्या पाठीशी राहील, याच्यामध्ये दुमत नाही. बोला बोला हलसिद्धाप्पाच्या नावाने, बाळूमामाच्या नावाने, जय बाळूमामा.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24 सदैव तत्पर.